नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी व पेरेंट्स अतिशय टेन्शनमध्ये आलेले आहेत. काल NTAने एक एक्झाम कॅन्सल केलेली आहे, ती म्हणजे नीट PG. परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांना व पालकांना नेमकं हे कळेना की नेमकी परीक्षा कोणती कॅन्सल झाली आहे. त्यानंतर आजच्या न्यूजपेपरमध्ये या NTAचा जो काय ओव्हरऑल पेपर घेण्यामध्ये जे काय प्रॉब्लेम क्रिएट झाला, कुठे पेपर लीक झाला, त्या संदर्भात आता महाराष्ट्रामधील सुद्धा दोन शिक्षकांची नावे समोर आली आहेत. त्यामुळं विद्यार्थी व पालकांचे प्रचंड फोन आणि मेसेजेस मला दिवसभर सकाळपासून आहेत. परंतु आपल्याकडे थोडीशी योग्य माहिती असावी, त्यानंतरच आपण व्हिडिओ पोस्ट करावा, त्यामुळे मी आतापर्यंत वेळ घेतला. या दरम्यानच्या काळामध्ये जे काही न्यूजपेपरमध्ये आलेल्या न्यूज होत्या त्याचाही थोडंसं मी बारकाईनं वाचन केलं आणि सोबतच जे एक एक्झाम काल ऑलरेडी कॅन्सल झाली त्या संदर्भात जे वारंवार न्यूज फ्लॅश होत होत्या, ब्रेकिंग न्यूज म्हणून ज्याला दाखवलं जात होतं, त्याबद्दल या एकत्रित आपण ही सगळी माहिती पालकांना देणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, काल जी परीक्षा कॅन्सल झाली ती नीट नाव बरोबर आहे, परंतु ती UG exam नाही तर ती PG exam आहे. पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी कंडक्ट केली जाणारी एक्झाम आहे. त्यामुळं जे ते सर्व पालकांनी हे काळजीपूर्वक समजून घ्यावं. MBBS नंतरची जी PG exam असते, पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी जी काय एंट्रन्स एक्झाम असते, ती नीट PG exam काल कॅन्सल झालेली आहे. मागे एक 3-4 दिवसापूर्वी जी परीक्षा कॅन्सल झाली ती होती नेट एक्झाम होती, ती पण NTAच कंडक्ट करतं. तेव्हासुद्धा खूप मोठ्या स्वरूपामध्ये जे तर वातावरण ढवळून निघालं होतं, कारण बऱ्याचदा नेट आणि नीटमध्ये म्हणजे थोडंसं समान शब्द असल्यामुळं बऱ्याचदा ते समाजात पालकांची आणि विद्यार्थ्यांमध्ये थोडीशी मिसअंडरस्टँडिंग झाली होती. त्यामुळे तेव्हासुद्धा परत एकदा पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे फार फोन त्यावेळेस पण आले होते. तेव्हा त्या संदर्भात आपण एक सविस्तर व्हिडिओ सगळ्या पालकांसाठी शेअर केला होता. आताही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मला तेच सांगायचं आहे. 2024मध्ये 5 जूनला झालेली जी 5 मेला झालेली जी परीक्षा आहे ती कुठल्याही परिस्थितीत कॅन्सल झालेली नाही. आज 23 जून आहे. ज्या 1563 मुलांना ग्रेस मार्क्स दिलेले होते त्यांची परीक्षा आज दुपारी, म्हणजे आता पेपर सुरू झाला असेल कारण आता 3 वाजले, 2 वाजेपासून 5 वाजून 20 मिनिटापर्यंत त्या 1563 मुलांचा पेपर जो आहे तो NTA आज कंडक्ट करणार आहे आणि येणाऱ्या 30 तारखेपर्यंत या मुलांचा रिझल्टसुद्धा पब्लिश होणार आहे. त्यामुळं नीट परीक्षा रद्द झाली का, तर त्याचं उत्तर आहे नाही. ज्या 1563 मुलांची परीक्षा होणार होती ती आज ऑलरेडी होती आहे, त्याचा रिझल्ट येणाऱ्या 30 तारखेपर्यंत लागेल. परंतु सातत्यानं विद्यार्थी व पालकांची विचारणा होती आहे, सर re neet होणार का?
तर मला माहीत नाही कुठून असं माहिती पालकांपर्यंत येते की असं वातावरण तयार होतं की पालक त्यामध्ये गुरफटून जातात किंवा टेन्शनमध्ये येतात आणि मग त्यानंतर मात्र मग त्यांची विचारणा सुरू होते की नेमकं खरं काय खोटं काय. तर कृपया मित्रांनो लक्षात घ्या, एक 32 ते 33 मिनिटाचा व्हिडिओ जो युनियन मिनिस्टर धर्मेंद्र प्रधान त्यांचा मी अपलोड केलेला होता आपल्या यूट्यूब चॅनलला आणि त्याच्यामध्ये त्यांनी पत्रकारांनी त्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये तो प्रश्न विचारला होता की रिनीट होणार का, तर तेव्हा त्यांनी क्लिअरली सांगितलं होतं, जर तर नाही, क्लिअरली सांगितलेलं होतं नीट कंडक्ट करण्याचा काही प्रश्नच नाही. ज्या मुलांचं याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होती त्यांच्यावर कारवाई केली जाईल, त्यामध्ये कुणालाही सोडलं जाणार नाही आणि ज्या मुलांना ग्रेस मार्क्स देण्यात आले होते त्यांची NTAकडनं परीक्षा कंडक्ट केली जाईल, जी की ऑलरेडी आज होती आहे. अनेक व विद्यार्थी व पालकांनी म्हणजे खूप साऱ्या काउन्सिलिंग संदर्भामध्ये किंवा इतर वेगळ्या विषयाला धरून इन्क्वायरी केलेली होती, परंतु सगळे सध्या शांत यासाठी झालेले होते की नेमकं नीटचं काय होणार, रिनीट होणार का, असे सगळे प्रश्न त्यांच्यासमोर असल्यामुळं कुठलंही पुढचं पाऊल त्यांनी उचललेलं नाही. म्हणजे समजा काउन्सिलिंग लावण्यासंदर्भात असेल किंवा मग कुठे क्लासेस लावून रिपीट करायचं आहे का त्या संदर्भात असेल, तर सध्या सगळे पिन ड्रॉप सायलेन्ससारखा माहोल सध्या तयार झालेला आहे. परंतु सर्व पालक व विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगेल, जे काय गाईडलाईन आहेत आत्तापर्यंतच्या ज्या एज्युकेशन मिनिस्टर श्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडनं प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे लोकांसाठी पब्लिकसाठी त्यांनी सांगितले त्यानुसार त्यांच्या बोलण्याचा जो सारांश आहे त्यानुसार <coughs> सॉरी रिनीट होणार नाही हे तर त्यांनी त्या दिवशीच कन्फर्म केलेलं आहे. फक्त प्रश्न असा आहे की या सगळ्या मॅटरला घेऊन जे सुप्रीम कोर्टामध्ये ज्या वेगवेगळ्या याचिका दाखल केलेल्या आहे या याचिकांवर येणाऱ्या 8 जुलै रोजी रितसर सुनावणी होईल आणि त्यानंतर काउन्सिलिंग प्रक्रियेच्या संदर्भात पुढचे टप्पे जे आहेत ते सुरू होतील. बऱ्याचदा पालकांची ही पण विचारणा होती की सर काउन्सिलिंग प्रक्रिया कधी कधी सुरू होईल, त्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात काही अपडेट आहेत का? तर सध्या तरी ऑफिशियली असे कुठलेही अपडेट नाही आहेत. साधारण 8 तारखेपर्यंत हा विषय क्लिअर होईल, मार्गी लागेल आणि मग त्यानंतर टप्प्याटप्प्याने प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भामध्ये नोटिफिकेशन येतील आणि पुढची प्रक्रिया सुरू होईल. कारण याच्यामध्ये मुख्य कारण असे की रिसेंटली जे बेंच होता, रिसेंटली जो सुप्रीम कोर्टचा बेंच होता त्यांनी पहिल्या सुरुवातीला काउन्सिलिंग प्रक्रियेवर रोख लावली नव्हती, परंतु नंतरच्या हिअरिंगमध्ये वारंवार वेगवेगळ्या याचिका दाखल होत असल्यामुळं एकत्रित याच्यावर विचार होऊन मग पुढची प्रक्रिया सुरू व्हावी या संदर्भानं निर्णय घेत त्यांनी काउन्सिलिंग प्रक्रिया थोड्या वेळ स्थगित करण्याच्या संदर्भात गाईडलाईन दिलेल्या होत्या. त्यामुळे सद्यस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारची काउन्सिलिंग प्रक्रिया कुठेही सुरू नाही. कुणी म्हटलं तर त्यासाठी ऑफिशियली कुठली परमिशन नाही. फक्त फार फार तर काय होऊ शकतं की ज्या पालकांना विद्यार्थ्यांना कुठे मॅनेजमेंट कोट्यामध्ये प्रवेश घ्यायचा आहे, जे ऑलरेडी नीट इलिजिबल आहेत, असे विद्यार्थी मात्र त्या त्या संदर्भानं संबंधित ठिकाणी चौकशी करून आपले आपले निर्णय करू शकतात. एवढंच काय ते होईल. परंतु प्रक्रिया, रजिस्ट्रेशन प्रक्रिया असेल, पुढची काउन्सिलिंगची प्रक्रिया असेल, या बाबतीत अजून कुठलीही गाईडलाईन आलेली नाही आहे. हे मी माझ्या Aspire Educare Instituteच्या पालकांसाठी पण सांगतो आहे आणि जे आमच्याकडं रजिस्टर्ड नाही आहेत पण आमचे व्हिडिओ पाहतात, आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांना मदत होते अशा सगळ्या पालकांना मी सुद्धा हे सुद्धा मी या ठिकाणी सांगतो. आता आमच्याकडच्याच एका विद्यार्थ्यांनी मला एक न्यूज पाठवलेली आहे. नीट पेपर फुटीची लिंक लातूरपर्यंत जिल्हा परिषदेचे 2 शिक्षक अटकेत, अशा पद्धतीची ही बातमी आहे. आणि या बातमीच्या माध्यमातून खाली प्रश्नसुद्धा आहेत की या न्यूजमुळे महाराष्ट्रातसुद्धा अशा पद्धतीचं काही झालं आहे का, त्यामुळे याचा इफेक्ट काही महाराष्ट्राच्या प्रक्रियेवर होईल का? तर बघा, नॅचरल ग्रोथनुसार एक 15-20 मार्काची ग्रोथ ही दरवर्षी मेरिटनुसार जर म्हटलं आपण तर ती होते. ती यावर्षीसुद्धा आपल्याला एक्सपेक्ट आहे. बऱ्याचदा असं पण म्हणतायत विद्यार्थी की म्हणजे मीच व्हिडिओ पोस्ट केले होते त्याला त्या कमेंट होत्या की यावर्षी साधारण 11,000 विद्यार्थी वाढले. तर हे 11,000 विद्यार्थी जरी वाढले असतील तरी हे 129पासून पुढे आणि ओपन EWSच्या केसमध्ये 164 आणि त्यापुढे अशा मार्कापासूनचे आहेत इलिजिबल कॅन्डिडेट ज्याला आपण म्हणूया. त्यामुळे नेमके विद्यार्थी किती, त्यांचे मार्क किती, ते कोणत्या कॅटेगरीचे, त्यांच्या समोर किती विद्यार्थी असतील, त्यांच्या खाली किती विद्यार्थी असतील, अशा सगळ्या गोष्टी अजून समोर केव्हा येतात तर ते स्टेट मेरिट लिस्ट आल्यावरच येतात. त्यामुळं सध्या कुणी फार पॅनिक होण्याची आवश्यकता नाही. बरं, याच्यात अजून एक महत्त्वाचा विषय आहे. काही विद्यार्थ्यांचे स्कोअर साधारण एक 530, 525, 540, 550च्या आसपास आहे. तर अशा विद्यार्थी व पालकांकडून वारंवार वारंवार विचारणं होते, सर मग आता आम्ही प्रिपरेशनला सुरुवात करावी का, कुठे क्लासेस लावावे का? अशा सगळ्या विद्यार्थ्यांना मी फक्त एकच सांगेल, आता सध्या तुर्तास तुम्ही सेल्फ स्टडी चालू करू शकता किंवा कुठे तुम्ही ज्या क्लासेसला ऑलरेडी होतात तिथं जर तुम्हाला सध्या फ्री ऑफ कॉस्ट मोफतपणे परमिशन मिळत असेल तर तुम्ही सध्या तिथं क्लासेस लावून घ्या. फीस फार काही भरण्याची आवश्यकता नाही आहे. जिथं जिथं तुम्हाला फ्रीमध्ये एंटरटेन केलं जाऊ शकतं सध्या त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करा, प्रिपरेशन सुरू ठेवा.
स्टेट मेरिट लिस्ट आल्यानंतर ओव्हरऑल पिक्चर क्लिअर होईल. आपल्याला यावर्षी MBBS मिळेल की नाही मिळेल, गव्हर्नमेंटला मिळेल की प्रायव्हेटला मिळेल, या सगळ्या गोष्टीचा उलगडा आपल्याला स्टेट मेरिट लिस्ट आल्यानंतर होणार आहे. त्यामुळं तुर्तास ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत कुठेही क्लासेस लावलेले नाही आहे परंतु मार्क अगदी कट टू कट आहेत, अशा मुलांनी सेल्फ स्टडी चालू करायला किंवा ज्यांचं क्लासेस ऑलरेडी होते कुठेतरी तिथं जर त्यांना फ्रीमध्ये परमिट करत असतील तर अशा ठिकाणी त्यांनी क्लासेस लावायला काही हरकत नाही. सो <clears throat> सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश होता की नीट परीक्षा रद्द होणार का, म्हणजे जो रिझल्ट आपला ऑलरेडी पब्लिश झाला आहे त्याच्या संदर्भात काही कारवाई होईल का, तर काही होणार नाही. कारण याचा अर्थ मी मनानं सांगत नाही, जे ऑलरेडी गाईडलाईन आली आहे त्यानुसार हे सांगतोय. दुसरं, रिनीट होणार का, तर रिनीट ऑलरेडी आज होती आहे, ऑलरेडी मुलं आज परीक्षा देत आहेत. नेमकी किती मुलं ॲपिअर झाले हे आपल्याला जरी आज कळत नसलं तरी रिनीटसाठी मुलं आज परीक्षा देत आहेत, ते मात्र 1563 विद्यार्थी आहेत. त्यानंतर ज्या ठिकाणी पेपर लीकच्या घटना घडल्या, जिथं कुठं काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट झाले, कुठेतरी चिटिंग झाली, कुठेतरी मुलांना मदत करण्यात आली, तर त्या संदर्भात सेंट्रल गव्हर्नमेंटने CBIच्या संदर्भाने चौकशी करण्याचा आदेश जो आहे किंवा जो तपास आहे तो CBIकडे दिला आहे. त्या संदर्भातल्या न्यूज तुम्हालासुद्धा TV चॅनल्सवर पाहायला मिळालेल्या असतील. सो हे काही महत्त्वाचे विषय होते जे पालक वारंवार मेसेज करतायत किंवा फोन करतायत आणि प्रत्येक फोन घेणं शक्य होत नाही कारण कंटिन्यू पॅरेंट्स असतात. त्यामुळे सगळ्यांच्या समाधानासाठी आपण हा एक महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला शेअर केला. आपणही हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. आपल्यापैकी कुणालाही काउन्सिलिंगसाठी आमची हेल्प घ्यायची असल्यास आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा. ऑनलाईन काउन्सिलिंगची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. त्यासाठीचे नंबर्स आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्यासाठी दिलेले राहतील. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.